नमस्कार मैत्रिणींनो, आज मी पुन्हा तुमच्यासाठी नवीन नवीन छान छान डोहाळे जेवणाचे उखाणे घेऊन आले आहेत. तर ते कदाचित आपल्या मैत्रिणीला, मुलीला, बहिणीला, कुणालाही लागू शकतात. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. खूप सुंदर सुंदर असे उखाणे आहेत, साधे सोपे आणि युनिक असे खूप छान उखाणे आहेत. तर आपण बघूया आता नवीन नवीन उखाणे. रोज रोज दिव दिवस नवा व अनुभवही नवा. रोज रोज दिवस नवा व अनुभवही नवा. रावांना अन मला येणाऱ्या बाळराजाकरता तुमचा आशीर्वाद हवा. रावांना अन मला येणाऱ्या बाळराजाकरता तुमचा आशीर्वाद हवा. सूर्यमा मावळला चंद्रमा उगवला. सूर्यमा मावळला चंद्रमा उगवला. रजनी टाकते हळूच पाऊल. रजनी टाकते हळूच पाऊल. राव आणि माझ्या संसारात लागली बाळराजाची चाहूल. राव आणि माझ्या संसारात लागली बाळराजाची चाहूल. श्रावणात बरसतात धुंद जलधारा. श्रावणात बरसतात धुंद जलधारा. रावांच्या नावात फुलावा माझा सौभाग्याचा फुलोरा. रावांच्या नावात फुलावा माझा सौभाग्याचा फुलोरा. फुलले गुलाब गाली स्पर्शात धुंद झाली प्रीती. फुलले गुलाब गाली स्पर्शात धुंद झाली प्रीती. रावांची झाले मी जन्मोजन्माची सौभाग्यवती. रावांची झाले मी जन्मोजन्माची सौभाग्यवती. देवब्राह्मण अग्निसाक्षीने घेतले मी सात फेरे. देवब्राह्मण अग्निसाक्षीने घेतले मी सात फेरे. रावांचे व माझे जुळले जन्मोजन्मीचे फेरे. रावांचे व माझे जुळले जन्मोजन्मीचे फेरे. चांदीच्या वाटीत ठेवले रुपये साठ. चांदीच्या वाटीत रुपये ठेवले साठ. रावांचे नाव घेते केला डोहाळे जेवणाचा थाट. रावांचे नाव घेते केला डोहाळे जेवणाचा थाट. बाळराजाची चाहूल दरवळला प्र परिसर. बाळराजाची चाहूल दरवळला परिसर. रावांच्या सहवासात माझे जीवन होईल सफल. रावांच्या सहवासात माझे जीवन होईल सफल. दोन जीवांचे मिलन जणू शतजन्माच्या गाठी. दोन जीवांचे मिलन जणू शतजन्माच्या गाठी. रावांचे नाव घेते तुमच्या आग्रहासाठी. रावांचे नाव घेते तुमच्या आग्रहासाठी. सासूबाई आहेत प्रेमळ, वंसबाई आहेत हौशी. सासूबाई आहेत प्रेमळ, वंसबाई आहेत हौशी. रावांचे नाव घेते डोहाळे जेवणाच्या दिवशी. रावांचे नाव घेते डोहाळे जेवणाच्या दिवशी. संसारातल्या राजकुमाराची स्तुतिस्तोत्रे गायला लागत नाही भाट. संसारातल्या राजकुमाराची स्तुतिस्तोत्रे गायला लागत नाही भाट. राव पाहतात आता बोबड्या बोलाची वाट. राव पाहतात आता बोबड्या बोलाची वाट. मावळला सूर्य उगवला शशी. मावळला सूर्य उगवला शशी. रावांचे नाव घेते डोहाळे जेवणाच्या दिवशी. रावांचे नाव घेते डोहाळे जेवणाच्या दिवशी. झिरीमिरी पाऊस लागे मोत्यांच्या धारा. झिरीमिरी पाऊस लागे मोत्यांच्या धारा. रावांच्या छत्रीला हिऱ्या माणकांचा तुरा. रावांच्या छत्रीला हिऱ्या माणकांचा तुरा. हिरवी चोळी पातळ मानाचं. हिरवी चोळी पातळ मानाचं. रावांच्या जीवावर लावते हळदी कुंकू मानाचं. रावांच्या जीवावर लावते हळदी कुंकू मानाचं. संसाराच्या सारीपाठावर पडले सौभाग्याचं पान. संसाराच्या सारीपाठावर पडले सौभाग्याचे पान. रावांचा राहो चोहीकडे मान. रावांचा राहो चोहीकडे मान. सत्यवानाच्या सेवेत सावित्री झाली मग्न. सत्यवानाच्या सेवेत सावित्री झाली मग्न. रावांच्या सोबत झाले आताच माझे लग्न. रावांच्या सोबत झाले आताच माझे लग्न. मैत्रिणींनो, माझे उखाणे जर तुम्हाला खरोखर आवडत असतील ना तर मला लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब तर नक्कीच करा आणि बेल आयकन प्रेस करायला सुद्धा विसरू नका, कारण की मी असेच नवनवीन युनिक उखाणे घेऊन तुमच्यासाठी रोजच हजर राहणार आहेत. तर त्यासाठी मला सपोर्ट करा आणि माझी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत जा. खूप सुंदर सुंदर युनिक उखाणे आहेत, तर ते तुम्हाला नक्कीच आवडेल अशी अपेक्षा ठेवते मी. Thank you.